Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी बनवणार आहे कोळंबीचा मसाला. मस्त असा लचलचीत असा आपण कोळंबीचा मसाला बनवणार आहोत. इथे मी कोळंबी घेतलेली आहे, ती साफ केली बघा. त्याच्यावरचं जे कवच आहे ते सगळं काढून घेतलेलं आहे. हे डोकं फक्त मी असं ठेवलेलं आहे, इथली घाण काढून घेतलेली आहे. आणि कोळंबी आपल्याला अशी चिरून घ्यायची आणि त्याच्यामध्ये काळ्या कलरचा धागा असतो ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. चला आपण बघूयात कसं करायचं आहे ते. इथे कढई मी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. छोटी दोन पळी आहे एवढं दो तेल टाकून घेते. ते गरम करून घेते चांगलं. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकून घेते. पाच पाकळ्या मी लसूण बारीक चेचून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये तीन मोठे कांदे घेतलेत, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याला छान परतून घ्यायचे आपल्याला, सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे, ती पेस्ट परतून घ्यायची आहे. मसाला छान शिजलेला आहे, त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. एक मोठा टोमॅटो मी घेतलेला आहे. आता मी छान परतून ते टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे ते. हे बघा, टोमॅटो पण छान शिजलेले आहे त्याच्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकून घेते, दीड चमचा मसाला टाकणार आहे आणि अर्धा चमचा मी गोडा मसाला टाकलेला आहे. हे छान परतून घेणार आहे. मसाले छान मिक्स करून घेते. हे जे गोडा मसाला आहे ते मी घरगुती घरी बनवलेलं आहे. त्याची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर मी अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकताय. आता ह्याच्यामध्ये मी कोळंबी टाकून घेते. थोडी थोडी टाकून आपल्याला परतायची आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे.
इथे बघा कोळंबी छान मसाल्यामध्ये परतून घेतलेली आहे मी. आता ह्याच्यामध्ये मी जे आळं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली होती त्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे. ते थोडंसंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. बघा एवढंच पाणी मी टाकलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. बघा मस्त ग्रेव्ही किती छान झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे. छान मिक्स करणार आहे आणि पुन्हा झाकण ठेवून एक पाच मिनिटं शिजवून घेणार आहे. बघा किती मस्त कलर आलेला आहे. छान मस्त ग्रेव्ही आणि थिक ग्रेव्ही केलेली आहे आपण ती. आता ह्याच्यामध्ये ना करताना कांद्याचा वापर भरपूर करा, म्हणजे तो कांद्याचा गोडवा येतो ना, त्याने खूप छान मस्त चव येते त्याला. ही तयार आहे आपली लचलचीत कोळंबी. ही तुम्ही भाताबरोबरही खाऊ शकता, भाकरीबरोबरही खाऊ शकता, तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप स्वादिष्ट लागते ती. तर नक्की बनवून बघा आणि सांगा कशी झाली ती. असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.